आज छान घरी ताजे दोडके आले होते, त्यांना छान शिलून घेतलं, त्यानंतर छान उभे कापून घेतले. मी भाजी दोडक्याची करताना ते उभेच कापते, कारण जेणेकरून ती भाजी छान लागते. सोबतच एकीकडे कढईमध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून तेल ॲड केली, त्यामध्ये मध्यम आकाराचं खोबरं, 3-4 लसूण पाकळ्या आणि कांदा हे छान भाजून घेतलं. अगदीच काळकुट्ट करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या भाजीला तरी छान येईल. भाजणं झाल्यानंतर ते ग्राइंड करायला घ्यायचं. ग्राइंड करताना बारीक ग्राइंड करायचं. त्यानंतर कढईमध्ये परत तेल ओतायचे 2 ते 3 टेबलस्पून, त्यामध्ये ही ग्रेव्ही टाकायची. सोबतच लाल तिखट, हळद, मीठ टाकायचं आणि आपल्या फोडी टाकून घ्यायच्या ज्या दोडक्याच्या चिरलेल्या होत्या. सोबतच थोडेसे गरम पाणी टाकायचे आपल्या भाजीला तरी छान येण्यासाठी आणि 5 ते 10 मिनिट वाफ काढून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनिटात आपली भाजी तयार झालेली आहे.